पंढरपूर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष संदीप मांडवे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याची माहिती येत आहे. संदीप मांडवे यांचे टाकळी परिसरात मोठे राजकीय वलय असून पंढरपुरात शरद पवार यांचे अत्यंत निष्ठावंत म्हणून त्यांची ओळख आहे. पंढरपुरात होणाऱ्या राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात त्यांचा सहभाग असतो. त्यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यामुळे टाकळी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. दोन गटामध्ये झालेल्या तुंबळ हाणामारीमध्ये टाकळी परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. राजकीय वैरातून दोन गटांमध्ये वाद होऊन हा हल्ला झाल्याचे बोलले जात आहे. दरम्यान संदीप मांडवे यांना उपचारासाठी पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना सोलापूर येथे हलवण्याची ही शक्यता उपस्थितांकडून वर्तवली जात आहे.